नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता बघा, हिवाळा स्पेशल मी बनवणार आहे मेथीचे लाडू. इथे मी कढई ठेवली आहे आणि इथं मी 4 चम्मच लहान चमच्यानी मेथी घेतली आहे. मेथी मी भाजून घेते चांगली, म्हणजे जास्त नाही भाजायची आपणाला, नाही त्याला कडू लागेल. हलकंसं आपणाला गरम करून घ्यायची बस. हे बघा, मेथी मी अशी हलकीशी भाजून घेतली बघा, कलर पण चेंज झाला. आता आपल्याला गॅस बंद करून मेथी थंड होऊ द्यायची आणि मग मिक्सरला मी याची बारीक कूट करून घेणार आहे. हे बघा, मेथी भाजलेली थंड करून घेतली. आता मिक्सरला आपण बारीक कूट करून घेऊ. हे बघा, असं बारीक कूट करून घेतली मी बघा, एकदम बारीक करून घेतले. आणि ते तूप घेतले, इरकळून घेतले तूप पण असं थोडंसंच घेतले. आता ही मेथी आपण तुपामध्ये रातभर भिजवून ठेवणार आहे. बघा, आता रातभर चांगली असं मेथी भिजवली का याच्यात मग आपल्याला लाडू जरा कमी कडू लागतात आणि मस्त पण लागतात खायला. आता रातभर आपण ही मेथी याच्यामध्ये भिजू देऊ. हे बघा, मेथी मी रातभर अशी भिजत ठेवली होती बघा, मस्त भिजली मेथी, एकदम असं मौसूद झाली. हे मेथीचे लाडू इतके मस्त लागतात खायला आणि लय पौष्टिक पण असतात, थकान महसूस होत नाही, असं ठकान लागल्यासारखं होत नाही. ते चांगला असतो हा लाडू खाल्ल्याला, थोडं पोटात असं कडू गेलं तर चांगलं असतं शरीराला. इथं बघा, आता कढई ठेवली आहे मी, इथं खसखस असंच भाजून घेणार आहे. हलकंसं असं आपल्याला भाजून घ्यायची खसखस. हे बघा, खसखस मी भाजून घेतली, आता काढून घेते. तर बघा, इथं मी मखाने घेतलेत, तुम्हाला आवडत असतील तर मखाने टाकू शकता. मखाने टाकल्याने कारण लाडू आपल्याला मस्त लागतात आणि पौष्टिक पण असतात चांगले. आणि मखाण्याचे तर फायदे तुम्हाला माहितीच असतील. बघा, मखाने पण आपल्याला मस्त असं कलर बदलस तर भाजून घ्यायचे. हे बघा, मखाने पण मस्त असे खरपूस भाजून घेतलेत बघा मी. हे बघा, असे तुटतात, चुरचुरे होतात एकदम. आता हे पण आपण काढून घेऊया आणि बाकीचं सगळं साहित्य आपल्याला आता तुपामध्ये हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचंय. आता इथं बघा, मी चमचा भरून असं लहान चमचा घेतलाय, त्याच्यात तूप टाकू आपण आणि तूप असं नितळू द्यायचं चांगलं. आणि याच्यामध्ये मी आता खोबरं भाजून घेणार आहे बघा. हे बघा, खोबरं जर तुम्ही किसून घेतलं तर असंच भाजून घ्या सुकं आणि बिना तुपाचं. आणि असं कापून घेतलंय मी, म्हणून मी याच्यात तूप टाकलंय. आता खोबरं पण आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. अशा कापा करून घेतल्या मी खोबऱ्याच्या. आता आपल्याला याचा कलर बदलस तर खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं, खोबरं चांगलं भाजायचं. हे बघा, खोबरं पण आपल्याला मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि कमीच गॅस ठेवलाय मी. हे बघा, खोबरं पण असं मस्त खरपूस भाजून घेतले बघा. आता काढून घेते मी प्लेटमध्ये, चांगलं असं काढून घेऊ आपण. आणि बाकीचं पण असं साहित्य आपल्याला असं तळून घ्यायचं, काजू, बदाम, अक्रोड. हे बघा, अजून थोडंसं तूप टाकलंय मी. आणि इथं बघा, मी काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेत. हे पण आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे, कलर बदलस तर चांगला कलर बदलून घेऊ आपण, म्हणजे मस्त लागतात लाडूमध्ये खायला असे. हे बघा, हलकंसं असं भाजून घेतले बघा मी. आणि तुम्हाला सुकामेवा कुठला आवडत असेल तुम्ही तो घेऊ शकता. आता इथं बघा, मी काळे मनुके घेतलेत आणि बिया घेतल्यात. ह्या पण आपल्याला असं हे करून घ्यायचं, मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं आहे ड्रायफ्रूट संग आपल्या या सुक्या मेवा संग हलकंसं. हे बघा, सुका मेवा पण चांगला असं तुपामध्ये परतून घेतलाय बघा, एकदम मस्त असं खरपूस. आता हे काढून घेऊ आपण. बघा, इथे आता तूप टाकून घेतले मी. आता याच्यामध्ये मला डिंक तळून घ्यायचं आहे बघा. डिंक आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे, असं कच्चा नाही राहू द्यायचा. बघा, इथं डिंक घेतलाय मी. आता तूप गरम झालं का मग याच्यात मी डिंक टाकणार आहे आणि चांगलं आपल्याला तळून घ्यायचं आहे त्याला.
चांगला असा मस्त खरपूस डिंक पण आपण तळून घेऊ. असं एकदम फुलला पाहिजे, एकदम असं पॉपकॉर्न सारखा. हे बघा, डिंक पण असा मस्त तळून घेतलाय बघा. आता काढून घेते मी. हे बघा, आता इथे मी लहान वाटी गव्हाचं पीठ घेतलंय बघा. आता याच्यात तूप आहे, त्याच्यामध्ये मी भाजून घेते. लागलं तर मी परत तूप टाकेल याच्यामध्ये. आता आपल्याला गव्हाचं पीठ पण असं मस्त भाजून घ्यायचं असं खरपूस. बघा, हलकासा कलर चेंज झालाय बघा. पीठ भाजून घेतलंय मी आणि मी परत आता एक चमचा हे तूप टाकलं होतं. असं भाजताना हलकंसं असं चेंज केले. आता अजून थोडंसं आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे मस्त. आणि त्याच्यामध्येच आपल्याला मेथी पण जी भिजवलेली ती पण भाजून घ्यायची आहे. म्हणजे मेथी भाजलेली काय ना, म्हणजे आपण तुपामध्ये ठेवली होती ना तिला, ते तिचा भाजलं का अजून त्याचा कडूपणा कमी होतो आणि लाडू तितक्यात मस्त लागतात. न खाणारे बी खातील लाडू, असे मस्त लागतात. हे बघा, पीठ पण असं मस्त मी भाजून घेतलंय बघा. आता हिच्यामध्ये आपण टाकूया भिजवलेली मेथी. मेथी पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. हलकंसं, जास्त नाही भाजायचं, थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला बस पिठासंग. हे बघा, आणि याच्यात तूप होतं म्हणून मी तूप कमी टाकलंय. आता याच्यामध्ये तूप आहे ते. हे बघा, पीठ आणि मेथी पण मस्त असं भाजून घेतली बघा. कलर पण असा मस्त चेंज करून घेतला एकदम असा चांगला आणि मस्त असं खुशबू वास सुटलाय घरात मस्त मेथीचा आणि पिठाचा. आता मी गॅस बंद करणार आहे आणि ह्याच्यामध्येच बघा इथं गूळ घेतलाय मी, गूळ टाकणार आहे. तुम्हाला जसं लागेल तसं घ्या. आणि गॅस बंद केला आहे मी आता. आणि आपल्याला हे सगळं आता आपण सुकामेवा जो भाजून घेतलाय ते तळून घेतलाय. हे बघा, आता गुळ टाकलाय का मी, आता याला हलकंसं थंड करून आपल्याला मिक्सरला सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं गुळ पण आपण मिक्स करून घेतले. आता आपण जे सुकामेवा असं सगळं भाजून घेतला होता, तळून घेतला होता, हे पण आपल्याला याच्यात टाकून आता आपल्याला थंड करून मिक्सरला मस्त असं जाडसरच वाटून घ्यायचं. जास्त बारीक नाही करायचं, नाही तर लाडू चांगले नाही लागत खायला. जाडसरच असं भरड करून घ्यायची बस. आता मिक्स करून घेऊ पहिले आपण सगळं. थंड झालं हलकंसं. आता इथे मी लहानच भांडं घेतले बघा मिक्सरचं. आता थोडं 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 करून मी याला वाटून घेणार आहे असं जाडसरच, जास्त नाही असं बारीक करायचं असं सगळं. आणि याच्यात खसखस पण आता मी टाकून घेते आणि इलायची आणि सुंठ पावडर आहे थोडीशी, ते पण टाकली आहे. आता वाटून घेते बाकीचं मी सगळं. हे बघा, असं मिक्सर बंद चालू बंद चालू करून मी असं वाटून घेतलं बघा, जास्त बारीक नाही केलं. आता मी सगळं बाकीचं असं वाटून घेते. हे बघा, मिक्सरला असं मी बारीक असं जाडसरच वाटून घेतले, म्हणजे बारीक नाही केलं. आणि हे ना आपल्याला मिश्रण बघा गरम असलं का हलकंसं तेव्हाच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. थंड झालं का मग लाडू बांधता येणार नाही. हे बघा, आता याचे मी लाडू बांधून घेते. लहान लहानच लाडू बांधणार आहे. लहान लहान केलं का सगळं खातात असं आवडीने. एकदम छोटे छोटे लाडू बनवणार आहे मी. जर मिश्रण कोरडं झालं तर काम करायचं, थोडंसं तूप गरम करून मग याच्यात टाकायचं, मग लाडू वळायला आपल्याला आसानी होते. हे बघा, असे लहान लहान लाडू बनवून घेणार आहे मी. हे बघा, असे लिंबू एवढे. आता सगळे मी असेच बनवून घेते. हे बघा, किती मस्त असे लहान लहान लाडू बनवून तयार झालेत बघा मेथीचे. हे लाडू लय भारी लागतात खायला. सकाळी एक खाल्ला का एकदम मस्त वाटतं. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.